खोडा लागूत, दगडा लागूत, कवा तरी एखादं जांधळं तरी मोडत नाही तर पाच तरी मोडती सुईचं नाही, पण त्याला मोडल्याशिवाय सोडित नाही. हा, त्याला तर सुट्टीच नाही. हो, त्याच्यावरही चर्चा झाली, होईल आज उद्या काही ना काहीतरी होईल. पाच वाजेपर्यंत उद्या चांगला निर्णय होईल किंवा आठ नऊ दहा वाजता होईल संध्याकाळी, एवढाच फरक आहे. पण चर्चा चांगली, जागा वाटपाबद्दलही चर्चा सुरूच आहे. आज संध्याकाळपर्यंत तुकडा निघल. पुन्हा पुन्हा एकदा सांगतो, एक उमेदवार करण्याचा प्रयत्न करा आणि नसता तुम्हाला नसनच जुळत तर उद्याच्याला फक्त उमेदवार, गर्दी करू नका. उद्या सकाळी सात वाजताच महाराष्ट्रातले सगळे या, म्हणजे तीही चर्चा संपवायची. धन्यवाद. फोटो काढायला वेळ घालू नका, मला आणखीन लिहायचं आहे, म्हणजे पुढचं लगेच सांगून ठेवतो. तुम्ही लगेच पळत येता आणि ह्यो लय चांगला आहे त्याला पाठिंबा द्या, ह्यो लयच बेकारी त्याच्या मागं नको, मापला ह्यो अर्ज धरा, मापल्या आत्याचं पोरगं राहिलं उभं त्याच्या मागं उलशी उभा राहा. हे आजची उद्या दिवस नको. तुम्हाला जर पुढं जायचं असेल तर काही बंधनं तुम्हाला पाळावं लागणार आहे. हां, कारण तुम्ही एकदा वळका घातला फोटोला, फोटो काढू आपण मतदान झाल्यावर तेवीस तारखेनंतर निकाल लागल्यावर एखाद्या गोट्यावर उभा राहतो मी, तुम्हाला काय फोटो काढा तेवढे काढा. हां, थोडं हां हे थोडंसं समजून घ्या. चला, धन्यवाद. यांना आंबेडकर साहेबाला बोलायचं असेल ना, बसा ना, लगेच उठले टापाटापाच.
आज जवळजवळ चार तास आमची चर्चा झालेली आहे आणि याच्यामध्ये काही किचकट प्रश्न होते ते अत्यंत चांगल्या पद्धतीने सोडवण्यात आले आणि एकमेकांवरती म्हणजे मराठा समाज, दलित समाज आणि मुसलमान समाज हा आज एक दिलानं, एक विचारानं, पूर्ण ताकदीनं या महाराष्ट्रामध्ये उभा राहणार हे आता इथं सांगण्याची गरज नाही. कारण जे काही मुद्दे होते की ज्याच्यावरती अत्यंत महत्त्वाचे मुद्दे होते, परंतु आज इथं ठरलंय की कुठचाही जरांगे साहेबांनी कुठचाही माणूस दिला, मी कुठचाही माणूस दिला किंवा आमच्या मुस्लिम बांधवांनी कुठचाही माणूस दिला तर इतर म्हणजे मुस्लिम समाजाचा असेल तर मराठ्याने आणि दलितांनी डोळे बंद बंद करून त्याला वोटिंग करायचं. जरांगे साहेबांनी जर कुठचा उमेदवार दिला तर दलितांनी मुस्लिमांनी डोळे बंद करून वोटिंग करायचं, किंवा आम्ही उमेदवार दिला तर मुस्लिमांनी आणि मराठ्यांनी डोळे बंद करून वोटिंग करायचं. हा एक अत्यंत चांगल्या पद्धतीचा निर्णय इथे झालेला आहे की कोणीही किंतु परंतु याच्यामध्ये काढायचं नाही असं आमचं ठरलेलं आहे. आणि परत एकदा की जे उमेदवार इथं उद्या जरांगे साहेब संध्याकाळी पाच वाजता प्रेस घेऊन या सर्व आघाडीचे उमेदवार तेच जाहीर करतील.
हे लक्षात घ्या. आम्ही कोणी जाहीर करणार नाही, तेच जाहीर करतील, तेच ह्या आघाडीचे लीडर आहेत.
पण हजर सगळे राहतील.
हा, सर्व पक्षाचे मंडळी इथे हजर राहतील, त्याबद्दल प्रश्न नाही. परंतु जाहीर ते करतील आणि त्यांनी जाहीर केल्यानंतर इतर जे उमेदवार असतील वेगळ्या पक्षाचे किंवा आमच्या मराठा समाजाचे, ह्या सर्वांनी त्या तिथे उमेदवारी तात्काळ मागे घ्यायची चार तारखेला. आणि एक दिलानं एक विचारानं या महाराष्ट्रामध्ये एक नवं परिवर्तन, या महाराष्ट्रातली सत्ता आजपर्यंत ज्या धनदांडग्यांनी उपभोगली आहे, जातीवादी मनुवाद्यांनी उपभोगली, त्याऐवजी खऱ्या अर्थानं गरिबांना, वंचितांना, शोषितांना, कष्टकरी शेतकऱ्याच्या हातामध्ये द्यायचं असं इथं ठरवण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळं आज याच्या पुढे जे काही चर्चा या इथे होईल ती फक्त आणि फक्त कुठचे मतदारसंघ कुठच्या ह्यांनी घ्यावे आणि चांगल्या पद्धतीने लढत देऊन या इथं या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जरांगेंच्या हाती सत्ता यावी ही सर्वांची अपेक्षा आहे आणि याला तुम्ही साथ द्याल. हो, व्हेरी गुड. जय भीम, जय महाराष्ट्र.
मैं सबसे पहले तो ये कहना चाहूँगा कि समीकरण है, था और रहेगा। और ये सबसे बड़ी बात हो चुकी है कि कई लोगों की कल से नींदें उड़ चुकी है पाटिल साहब, और नींद के साथ वो खाना भी छोड़ दिया है। ये समझ लीजिए कि उपवास रखना शुरू कर दिया है। और ऐसे ही हम देखना चाहते हैं, जब तक मराठा, मुस्लिम समाज और दलित समाज शांत नहीं बैठेगा, जब तक इनको दफनाएगा नहीं। ये शक्तियां जो अब तक अत्याचार करती आई है, ये अत्याचार इंशाअल्लाह बहुत जल्द बंद होगा। और इसके लीडर हमने अपने मुस्लिम समाज के जो हमारे कायद है हजरत मौलाना सज्जाद नोमानी साहब, इन्होंने इशारा किया है कि हम सबको जरांगे पाटिल साहब के पीछे चलना है। और इंशाअल्लाह इस बात का हम ऐलान करते, सत्ता रहे या ना रहे, समीकरण रहे या ना रहे, सीट रहे या ना रहे, हम आज भी इनके साथ हैं और कल भी इनके साथ रहेंगे। और इंशाअल्लाह बहुत जल्द कल जो फैसला होने वाला है उस घड़ी का इंतजार कीजिए। जो भी फैसला होता है हम सबको वो मानना है, चाहे वो जरांगे पाटिल साहब पॉजिटिव कहे या नेगेटिव कहे, हम सब उसके साथ हैं, सब साथ देंगे उसका इंशाअल्लाह। मैं मुस्लिम समाज का भी धन्यवाद कहता हूं कि पूरे समाज ने हमारे हजरत नोमानी साहब की बात को माना और इंशाअल्लाह उम्मीद करता हूं कि आगे भी जो बात कही जाएंगी हजरत की तरफ से इंशाअल्लाह उस पर सब लब्बैक कहेंगे। जज़ाकल्लाह खैर।
जय शिवाजी. सगळ्यांनी या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे. बऱ्याच वेळ आम्ही अ, बैठक घेतली आणि बऱ्याच महिन्यांपासून ही तयारी सुरू आहे. मन या ठिकाणी मुस्लिम असतील, मराठा असतील, बौद्ध असतील, दलित असतील, या सगळ्यांची मनं जुळलेली आहेत. आता केवळ मतं जुळवण्याचं काम आपल्याला येणाऱ्या या दहा ते पंधरा दिवसामध्ये करायचं आहे. मी अधिक बोलणार नाही, परंतु या देशामध्ये रेशीम बागेला चॅलेंज अंतरवाली ठरेल हे आपल्या सगळ्यांना दिसेल. बस एवढंच मी बोलतो आणि थांबतो.
सगळ्यांना सप्रेम जय भीम, जय शिवराय. आझाद समाज पार्टीचे सर्वसर्वा माननीय खासदार भाई चंद्रशेखर आझाद यांच्या आदेशान्वये आम्ही आज येथे आलो होतो, परवाही आलो होतो. मराठा योद्धा आमचे जरांगे दादा यांच्यासोबत आझाद समाज पार्टी ही खांद्याला खांदा लावून महाराष्ट्रामध्ये लढणार आहे. आणि मी तमाम आंबेडकरी जनतेला, त्याच्यानंतर मुस्लिम जनतेला आणि मराठा बांधवांना एक विश्वास देऊ इच्छितो की महाराष्ट्रामध्ये जे जातीपातीचं राजकारण ठराविक पक्षांनी जे घालून दिलेलं आहे ते मोडून काढायचं असेल तर आपल्याला सगळ्यांनी, सर्व मागासवर्गीयांनी, दलितांनी, मराठा समाजाने आणि मुस्लिम समाज, खास करून सर्व गोरगरिबांनी एकत्र येऊन या जातीवादी सरकारला गाडायचं आहे आणि महाराष्ट्रामध्ये एक नवीन ताकद निर्माण करायची आहे. आणि ही सत्ता जरांगे साहेबांच्या माध्यमातून पुढे येईल, मी नक्कीच याचा विश्वास देतो. जय भीम, जय शिवराय.
जी अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। देखिए, आज की मीटिंग में जो भी चर्चा हुई, जो डिसाइड हुआ, हमारे ये चारों कायदीन ने, चारों लीडरान ने आपके सामने बता दिया है। ये चारों लोग दो चीज़ों के बारे में सोच रहे हैं कि कैसा हमारा मुल्क, कैसा हमारा स्टेट आगे बढ़े और कैसी हमारी अपनी कम्युनिटी जो हमारे पीछे है, जिन्होंने हमारा अपना लीडर माना हुआ है, उनकी भलाई हो। उसके लिए हम लोग कल भी बैठे थे, परसों बैठे थे, आज शाम में बैठने वाले, कल भी बैठने वाले हैं। अब जाहिर बात है, पचहत्तर साल का हमारा ख्वाब है कि ये तीनों चारों कम्युनिटी एक साथ आ जाए, सोशली भी और पॉलिटिकली भी। ये एक दिन का, एक मिनट का, एक मजलिस का काम नहीं है। इसके लिए हमको बार बार बैठना पड़ेगा और हम उम्मीद करते हैं, और उम्मीद क्या, यकीन करते हैं इंशाअल्लाह कि जैसे आ, सारा मराठा समाज अल्हम्दुलिल्लाह हमारे जरांगे पाटिल साहब के साथ है, जैसे हमारे जितने बैकवर्ड्स हैं हमारे नेताओं के साथ में हैं, अल्हम्दुलिल्लाह पूरे लोग इंशाअल्लाह नुमानी साहब के साथ मुसलमान भी है इंशाअल्लाह।
चला सगळ्यांना धन्यवाद. अ, तुम्हाला सगळ्यांना ठीक, सगळ्यांना शुभेच्छा. खाली बसा ना दोन मिनटं, दोन मिनटं लगे उठा जाऊ नका. भावी आमदार लय तापड आहेत बाबा आपले. हां, थोडं आपल्या सगळ्यांना अ, शुभेच्छा. आपणही सगळे आलात.
असंच समाजाची सेवा आपल्या सगळ्याच हाताने घडावं एवढीच अपेक्षा आहे. सत्तेपेक्षा किंवा निवडून राजकारणात जाण्यापेक्षा निवडून समाजकारण काम करायसाठी आपण एकत्र येऊ. लोक वापर समाजाचा राजकारणासाठी करतात, आपण राजकारणाचा वापर निवडून येऊन समाजासाठी करू. एवढं स्वप्न घेऊन गोरगरिबाचा घेऊन मी निघालोय. माझ्या लोकांच्या डोळ्यातल्या अश्रूच कमी व्हावे त्याच्यासाठी आपली लढाई, बाकी काय नाही. आणि मी जेवण केल्यावर आपण पुन्हा भेटू सगळ्यांना. मला जेवण करू द्या, तुम्हाला नसन जायचं तर बसून राहा, पण भेटतो सगळ्याला तुम्हाला. आता काय करतो, कारण तुम्हाला इतकं वेळ बसून ठेवून उपयोग नाही, पण जेवतो तुम्हाला जरा खाऊ द्या. धन्यवाद.
गेले का मध्ये?
संपलं आता, काही नाही, थांबून इथं इथं करू, इथं करू, इथं ऊन सावली होईल, इथं जरा चांगलं आहे, तिकडे ऊन सावली होईल लई. इथं करू, इथं करू, इथं इथं करू. लाईव्ह घेतलं होतं.
मी नाही, ह्या पंगानी आलतो सकाळची पंगानी.
नमस्कार, जय शिवराय. चालू आहे की नाही?
दोघांसोबतच करतो. राजरतन आंबेडकर यांचा वन टू वन होईल आता. रा, राज राजरतन काही नका म्हणू ना, नाव नका. राजरतन आंबेडकर.
राजरत्न आंबेडकर आपल्या सोबत आहेत. तर जरांगे पाटलासोबत खूप वेळ बैठक चालली आहे, काय चर्चा झाली?
हो, अजून तर बऱ्याच बैठका बाकी पण आहेत. उद्या आज संध्याकाळी बसणार आहोत, उद्या पण बसणार आहोत. आणि उमेदवार जे काही तिन्ही यांचे दिलेले आहेत ते क्लब केलेले आहेत. काय काय ठिकाणी चार चार पाच पाच उमेदवार आहे, मग कुणाला खाली घ्यायचं व बसवायचं, कुणाला लढत द्यायची, त्या पद्धतीने झाले. आणि अजून काही इश्यूज होते, मेजर इश्यूज होते, त्याच्यावर डिटेल चर्चा झाली त्या ठिकाणी. आणि एक खूप चांगला पॉझिटिव्ह मेसेज घेऊन आम्ही चाललेलो आहोत. आणि महाराष्ट्रामध्ये एक नवीन क्रांतीचा उदय आज आजच्या दिवशी झालेला आहे. आज हिंदू धर्मामध्ये दिवाळी आहे, पाडवा आहे, न्यू इयर म्हणून आपण बघतो. आता हे एक नवीन पर्व महाराष्ट्रामध्ये मुस्लिम, दलित, बौद्ध, मराठा हे समीकरण महाराष्ट्राच्या राजकारणात दिसेल. आणि महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या या विधानसभेमध्ये गोर गरीब समाजाचा मुलगा आज तुम्हाला त्या विधानसभेत दिसेल.
आंबेडकर साहेब आगे बढ़ो.
हे विधानसभा सात आठ परिवारांनी जो भरून ठेवलेला होता, हा आता त्याचा सुपडा साफ होण्याचा कार्यक्रम आजपासून सुरू झालेला आहे. धन्यवाद.
प्रत्येक विधानसभामध्ये इच्छुकांची जास्त संख्या आहे, येणाऱ्या काळामध्ये एकालाच उमेदवारी मिळणार आहे.
जी
वाद किंवा नाराजीचं सत्र चांगलं?
बिलकुल नाही. मला वाटतं आज ज्या पद्धतीने हे तिन्ही समाज एकत्रित आलेत, आज ज्या पद्धतीने गेल्या चौदा महिन्यांमध्ये महाराष्ट्रात दंगल घडवण्यासाठी अनेक ताकदी काम करत होत्या, पण मराठा बांधवांनी कधीही त्यांचा हा जो प्लान होता तो यशस्वी होऊ दिला नाही. आज त्या पद्धतीने मराठा एक एकजूट झालेला आहे. आज मराठा बांधवातले चार उमेदवार जर उभे असतील तर तीन ते मागे घेतील आणि माझा भाऊ चाललेला आहे म्हणून ते कधीही एकमेकांच्या विरोधात जाणार नाही. अशी मोड मनोजदादांनी या महाराष्ट्रात बांधून ठेवलेली आहे.
राष्ट्रीय आझाद पक्षाच्या पदाधिकारी आलेले आहेत, त्यांच्यासोबतही चर्चा झाली आहे.
जी जी जी
इतर कुठले पक्ष आपल्या संपर्कात आहे?
बरीच आहे. आता मला आरजेडीचा मेसेज आलाय, लालू प्रसाद यादवांचा मेसेज आलेला आहे की महाराष्ट्रात तेही आमच्या या समीकरणामध्ये जॉईन होऊ इच्छित आहेत. तीही संध्याकाळी आम्ही ती बैठक घेणार आहोत.
Yashpal Bhosale, T V nine Marathi, Antarwali Sarati.
विजय असो.